स्त्री ही कुटुंबाचा आधार असते. आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे. कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे. एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या, कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे. अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे.
नमस्कार, मी बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. नक्कीच यावेळेस गणपती बाप्पा आलेले आहेत आमच्या घरी आणि सालभरप्रमाणे यंदाही आम्ही यावेळेसचा देखावा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा केलेला आहे. हा देखावा करण्याचा मुख्य उद्देश खरंच ही योजना खरंच खूप चांगली आहे.
स्त्री ही कुटुंबाचा आधार असते. आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे.
महाराष्ट्रातल्या महिलांपर्यंत, मुलींपर्यंत ह्या योजनेचा नक्कीच शंभर टक्के लाभ झालेला आहे.
कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे.
आणि या अर्थसंकल्पामध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारने ज्या ज्या योजना या महाराष्ट्रातील जनतेसाठी आणलेल्या आहेत त्या योजना या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही सादर केलेल्या आहेत.
एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या, कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे.
वारकरी सन्मान योजना, त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी योजना, गृहिणींचा आदर, त्याचबरोबर विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्र, शिवसन्मान, युवा शक्ती ऊर्जा, त्याचबरोबर मुलींना मोफत शिक्षण, बळी राजाला दिलासा, वारकरी सन्मान, त्यानंतर दुर्बल घटकांसाठी योजना, अशा खूप चांगल्या योजना या महायुती सरकारने आपल्या राज्यांच्या जनतेसाठी आणलेल्या आहे.
अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकारचं कर्तव्यच आहे. आमच्या मुख्यमंत्री योजना, मोफत आणि योजना आज करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत पंचवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना.
आणि नक्कीच याचा फायदा भविष्यात आणि आत्ता चालूमध्ये अनेक महाराष्ट्रातील जनतेला झालेला आहे. आणि आमचं गणपती बाप्पाला खरं तर हेच साकडं आहे की या योजनांचा लाभ, या योजनांचा फायदा जास्तीत जास्त महाराष्ट्रातील जनतेसाठी व्हावा. नक्कीच विरोधक याचं थोडंसं वेगळ्या पद्धतीने चुकीचं भांडवल करत आहेत. तर माझं बाप्पाला हेच साकडं आहे किंवा आमच्या गणपती बाप्पाला हेच म्हणणं आहे की महाविकास आघाडीमधील जे कोणी नेते मंडळी असतील त्या नेते मंडळींना हा चुकीचा अपप्रचार जर करत असतील तर देवाच्या कृपेने, गणपती बाप्पाच्या कृपेने त्यांना चांगली सद्बुद्धी देव आणि ह्या महायुती सरकारने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना शंभर टक्के महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचो एवढीच आमची इच्छा आहे. यासाठी हा खरं तर देखावा आम्ही केलेला आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.